हाय सर्वांना, आता बघा आम्हाला पावसाने कसा डबल कुटाणा करायला लावला आणि अजिंक्य हो का असं ढिगारं घातलं तर उडीत आम्ही काढून काढून. आणि ते काय केलं, आता पावसाचं वातावरण झालंय, ऊन पण पडलंय आणि पार त्याला बुरा आलाय त्या उडीत काढलेला. त्याच्यामुळं काय करतोय, उडदाचं पहिले ढिगारं घातलेले आहेत ना, ते उचलून एका साईडला टाकतोय. हो का असं पांगून पांगून दिलंय. थोडं उन्हाने गरम झालं का ते उचलून परत घरी न्यायचंय. डबल कुटाणा झालाय, नुसता आपदायचं आलं. मी म्हणलं होतं पाऊस उघडला 2 दिवसांनी काढू, पण ऐकतंय कोण? हो का असं पहिलं ढिगारं घालून ठेवलेलं इथं आणि त्याला आता असं पांगून टाकायचं, म्हणजे ते जरा सुकलं ना. आता असं काल दिवसभर पाऊस होता तर त्यात पाणी साचलंय पार. पावसाला बी जणू काय एकदा लागला का 2-4 दिवस उघडतच नाही. मी इकडं का हे करते आणि अजिंक्य तो का तिकडं हे करतोय. झालंय सगळं, चाललोय आता आम्ही घरी. थोडंच राहिलं होतं, त्याला किती टाइम लागतोय, पटापटा हे काढचं तिकडं आणि तिकडचं इकडं केलं का झालं. आता कसं पाणी साचलंय, थोडंसं ऊन पडलंय म्हणलं हाडकं. त्या दिवशीच आमचा उडीद काढायचा झाला असता, पण हो का ह्या पावसामुळं हो का एवढा राहिलाय, अजून वर राहिलाय तिकडं घराकड. त्या दिवशीच होऊन गेला असते, पाऊसच गोळ करतो 10-12. एका कामाला 10 दिवस झटायला लावतो, एका दिवसाच्या कामाला. अजिंक्य, आपल्या आंब्याची झाडं लावलेली कसली आलेत र? पावसामुळे आंब्याची झाडं पण चांगली आले. काय आम्ही किती 2-4 जण होतो, 2-3 पाचातच कडेला गेलो असतो. 2 वाजताच पाऊस आला आणि टाकला सारा राडा करून. आज काढायचा होता तर आज पण झालं उडीद काढायचं. झालं का? आणि गवताला पण कमी नाही, एवढा राहिला. इथं बाजरी, बाजरी पण थोड्या दिवसात काढायला येणार आहे. चांगली आली बाजरी पण.
बघा कसलं पाणी साचलंय. असं जरा हे टाकल्यावर पण झालं का?
हम्म.